हम्म.
किती आलेत लाईव्ह? किती यावं लागतात लाईव्ह?
नाही येते तर आपले मित्र कंपनी सगळी. टाईम आहे त्याचा. आपण भेट सांगितलं ना त्याला की हो सात साडेसात ते आठच्या दरम्यान भाऊ नक्की येतोय म्हणून. लय झालं तर साडेआठ समजा. म्हणून तर आलोय. काय आलं का लक्षात शुभम? म्हणून तर
त्याला कळ कळत असं ना ये ये म्हणून.
नक्की. हॅलो विकास पाटील, विकास भैया युवा मंच, काय म्हणता हो? कस झाला आज? इंग्लिश शिकला भाऊ, प्रगती झाली.
काय बोलतो?
विकास सेठ, बैल बघायचे तुला? बैल बघायचे कुठे तू? आनंदगाव. आनंदगावात आहे भावा. थांबा तुला बैल दाखवतो. मामाचे बैल हे बघ कशी आहेत खोंड. ब्लॉग क्लास बघितला तर बघून घे युट्यूबवर, लाईक कर युट्यूबवर. आता सोडलाय सगळ्याच आपल्या. बघितलं नसलास तर हे करून टाक भावा, बघ एकदा. तू कुठं आहे खरं? विकास पाटील
गेला काय की.
नाही तेवढच आहे ते काय नाही. भगवान नमस्के नमस्के माऊली शेठ नमस्कार. मग काय नाही बरं आहे. यात फिराय गेलतो तर आनंद गावात थांबलो. भगवान मस्के बोलायला तुला बोल द्या, काय म्हणते बघू द्या मस्के पाटील. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. आजचा जर कोणी जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या एक वेळेस भावांनो. नंबर एक ब्लॉग सोडलाय. तुमची डिमांड होती की ब्लॉग सोडला पाहिजे भावांनो, बघून घ्या एक वेळेस. जर चांगला वाटला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जितके होते तितके शेअर करा भावांनो. पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत भावांनो.
भावांनो आज फिरायला गेलतो.
काय बोला.
अहो कुठून? अहो थेट आनंद गावातून. <laughs> तर थांबलो होतो भावांनो, आज पाऊस यायलाय म्हणून थांबलो होतो तिथं. तरी असा सपोर्ट राहू द्या भावांनो, यूट्यूब फॅमिली. आणि भावांनो कुठून कुठून बोलता कमेंट करायचा भावांनो मोटिवेशनसाठी. फक्त वेळातला वेळ देऊन भावांनो तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की टाकीत असतो, म्हणून सपोर्ट राहू द्या. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो व्हिडिओ खाली कमेंट करीत जा. आज एक ब्लॉग सोडला भावांनो, सगळ्यांनी एकदा नक्की पाहून घ्या. आणि भावांनो जर चांगला जर वाटला तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो. तुम्हाला बैल दाखवतो, एक मिनिट बैल दाखवतो कशी जोड. भावांनो आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. फक्त भावांनो शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी आपण व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. वैयक्तिक स्वतःच्या फोनमध्ये कॅमेऱ्यामध्ये काढून टाकीत असतो भावांनो, म्हणून सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा. आणि कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा. गावाकडं कधी यायला? गावाकडे यायचंय का शेठ? उद्याच्याला येतो सकाळी. आता सध्या काय, आता पाऊस येऊ लागला म्हणून थांबलो इथं. अरे फक्त लाईव्ह येण्यासाठी भावा मी इकडं आलोय. खरं सांगायचं म्हणलं नाही तर घरी बसलो होतो मी, पण लाईव्ह येण्यामुळे आलोय फक्त. कारण कसं आहे, यूट्यूब फॅमिली म्हणून मायला विसरला का काय हो, म्हणून लाईव्ह आलोय फक्त. गावाकडं आता उद्या उद्या येणार आहे भावा, सकाळी येतो ना उद्या. माऊली शेठ काय म्हणता हो? तरी भावांनो कमेंट करीत जा कुठून कुठून बोलतात. संतोष मायकर एस वाडीहून कधी आला? आता चालू भावा ब्लॉग सोडला. ब्लॉग जर नसला बघितला तर बघून घ्या एक वेळेस. सगळ्यात भारी ब्लॉग सोडला भावांनो मस्तपैकी.
हो.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय Shambhuraje. Thanks for support Appa Pawar, thanks for support भावांनो. फक्त तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे, माझ्यामुळे तुम्ही नाही. भावांनो आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करीत जा भावांनो. मनापासून एडिटिंग करून उलतिली भावांनो. फक्त मी माझ्या वॉईसची एडिटिंग करीत नाही भावांनो.
कारण की कसं आहे भावांनो, कुणाला बी ओरिजिनल द्यायचं भावांनो, जे आहे ते आहे. उगं दुसऱ्याची कॉपी करत नाही बसायचं भावांनो. आपले नाही आले तर नाही आले, पण भावांनो कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं. हॅशटॅग रॉयल शेतकरी. भावांनो फक्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आपण हाय, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी भावांनो फक्त मोटिवेशन मिळावं म्हणून व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. एक मिनिट, एक मिनिट. चटच गेले ना आपली युट्यूब फॅमिली कटाळून गेली का काय बाबा. अरे भावांनो म्हणा इकडं तिकडं उलती झाल्या सपाटून घेत जरा रे, फोन बिना काही बी येतात मध्ये. भावांनो डिसलाईन होण्याचं एकच कारण आहे भावांनो, फोन आलता म्हणून डिसलाईन झाला भावांनो, दुसरं काही नाही. संतोष मायकर, मारुती मायकर, अरे thanks for support. याला म्हणते बांधील लाईक, कशा बांधील लाईक. तर भावांनो तुम्हाला बैल दाखवतो आपल्या इकडं, आपले बैल बघा, बैल बघू शकता तुम्ही. खोंड भावांनो कसे आहेत खोंड, कमेंट मध्ये सांगा. ए सोन्या. तरी भावांनो शेतीविषयी आपण व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. डिसलाईन झालं त्याचं कारण फोन आलता म्हणून डिसलाईन झालं, दुसरं काय नाही. भावांनो आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर भावांनो कमेंट करीत जा, कमेंट करीत जा. आणि जर सपोर्ट जर कुणाला पाहिजे असेल यूट्यूबवर तर ते बी सांगत जा भावांनो, नक्की सपोर्ट करेन जितका होईल तितका. विकास मायकर पाटील thanks. Video नसला पाहिलेला भावांनो कुणी, आपला आज एक ब्लॉग सोडलाय आज थोड्या वेळाखाली, तर भावांनो कुणी जर पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. जर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा भावांनो. पूर्ण दिवसाची मेहनत जाती भावांनो ब्लॉग करायला, तुम्हाला काय सांगावं. व्हिडिओ काढले आज भर, ब्लॉग तयार केला भावांनो. शेवटला भावांनो हा कट होईन तर एकदा नक्की बघून घ्या भावांनो. माऊली शेठ हाय. <laughs> त्याला म्हणतेच बांधील लाईक, इशे संपला. <laughs> तरी भावांनो आपण कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करीत जा. मराठी माणसाला मोटिवेशन करा भावांनो, कमेंट करीत जा. आणि आतापर्यंत आपल्यावर जसा सपोर्ट ठेवला भावांनो तसा सपोर्ट राहू द्या.
दुसरा म्हणजे जास्त काय बोलता येणार ना भावांनो, पण सपोर्ट राहू द्या, दुसरं काय नाही. <laughs> पिंपळगाव नक्की येईन भावानो, पिंपळगावामध्ये. पिंपळगाव नाकले. संतोष मायकर, पिंपळगाव नाकले. माऊली शेठ नमस्कार. माऊली शेठ ब्लॉक नसला पाहिला तर ब्लॉक बघून घ्या. तरी ओके, आणि लाईक करायला विसरू नका. <laughs>
असं नाही.
हसला ना त्यो. तरी भावांनो असा सपोर्ट राहू द्या. मोहित भैया मायकर किंग मेकर ग्रुप अध्यक्ष. <laughs> ओके भावांनो, सगळ्यांना सपोर्ट राहू द्या. विका मोहित भैया तुम्हाला भेटायचे आहे नक्की भावांनो. माझे फक्त टेन के सबस्क्रायबर कंप्लीट होत्या भावांनो. आपलं फक्त ड्रीम आहे भावांनो, एक बार टेन के सबस्क्रायबर तेवढं कंप्लीट झालं की भावांनो सगळ्यालाच भेट देणार,
घरी घरी येऊन.
घरी घरी येऊन भेट देणार. <laughs> तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे भावांनो, नक्की भेट देणार. तुमच्यामुळे मी आहे, माझ्यामुळे तुम्ही नाही भावांनो. <laughs> जेवण झालं का भावांनो सगळ्यांचं? पाहुणे कुठे आहेत? अरे पाहुणे हे काय इकडे आहेत.
काय मला
हे हे पाहुणे दिसले का?
दिसतं दिसतं त्यांना काय.
<laughs> अरे पाहुणे सोबतच आहेत भावांनो. पाहुणे कुठं जाते? <laughs> तिथंच. मग माऊली शेठ जेवण झालं का? ओके झालं. आमचं राहिलंय काय सांगावं. नाही ना भाव, भाव करून घे जेवण. संतोष मायकर पाटील, संतोष भैया युवा मंच, जेवण करून घ्या.
तुझं झालं का? नाही भावा, खरं सांगायचं जर म्हणलं भावांनो तर फक्त लाईव्ह येण्यासाठी भावांनो मी घरून इथपर्यंत आलोय, कारण की फक्त आपल्या बैलप्रेमी. नमस्कार किसू भाया, काय चाललं काय नाही? बैलप्रेमी किसू भाया आला बघ. अरे किसू भाया, हे काय आनंद गावातच आहे बाबा. उद्या सकाळी मी येतो. हे बघ शुभम. तरी भावांनो कुठून कुठून बोलता कमेंट करत जा. बर, कमेंट केली की आपल्याला मोटिवेशन मिळतं भावांनो. आपला येईन त्या बावीस तारखेला वाढदिवस आहे भावांनो. मी दर व्हिडिओ म्हणत असतो भावांनो, तरी बी आपला बावीस ऑक्टोबरला बड्डे, बड्डे दिवशी आपल्याला भावांनो टेन केचा केक कापायचा भावांनो. म्हणून जितका होईल तितका सपोर्ट करा भावांनो. अजून दोन महिने बाकी, दोन तीन महिने इतक्यामध्ये कंप्लीट करून टाका भावांनो. सगळ्याला अवश्य भेट देईन भावांनो मी कोणत्या बी एका ठिकाणावर येऊन, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. ड्रीम फक्त एकच आहे, टेन के सबस्क्रायबर. इंदुरकर. पाऊस चालू आहे का तिकडे? पाऊस चालू आहे विकास भया. पावसाला दाखवायचं तुम्हाला एक मिनिट. काय पाऊस सुरूच आहे गावाकडे? चालू आहे का आपल्या? आपल्या गावाकडे चालू आहे का विकास सेठ? अवश्य बर्थडेचे नियोजन करू, तुमच्या अवश्य बसण्याचे नियोजन <laughs> करून तो. माऊली शेठ, आपल्याला बर्थडे करायचा बरं का पण ऑक्टोबरला. पण भाऊ टेन के सबस्क्रायबर झाले की टेन्शनच नाही भा. ते मध्ये डिस्लाईन झालं ना, काय सांगा तुम्हाला, मध्ये डिस्लाईन झालं, ते फोन आला की सगळेच कट झालं. तरी भावांनो असा सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा भावा, टायमाला जेवण करत जा नक्की भावा. <laughs> ओके भावांनो, असा सपोर्ट राहू द्या, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा.
बुट्टी ब बुट्टी बुट्टी म्हणजे काय खरं?
काय माहित.
ओके, रिटेक्टेड. ओके ओके केलं ना ते नाही का खरं?
हम्म.
बैल दाखवत ना बैल. डिसलाईन झालात ना पुन्हा एक बार. ज्या भाकरीसाठी एवढं कष्ट करतोस भावा, ती भाकर टायमाला खात जा. Thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. ज्या भाकरीसाठी एवढं कष्ट करतोय भावा, ती भाकर टायमाला खात जा. संतोष भाई युवा मंच, thank you. असा सपोर्ट राहू द्या भावांनो. तुम्हाला बैल दाखवला बैल. भावांनो मेहनत तर चालू आहे बघा, खरं जर सांगायचं म्हणलं तर मेहनत तर चालू आहे फुल. आता जेव्हा आपलं हे होईन, कष्ट चालू आहे, मेहनत चालू आहे भावांनो. वेळातला वेळ देऊन आपण व्हिडिओ काढत असतो. आणि भावांनो मी जाता जाता एकच म्हणजे भावांनो, सबस्क्रायबर जर नाही जरी वाढले, बघणारे तर आपलेच आहेत, पण त्यांच्यासाठी सांगतो भावांनो की आपले सबस्क्रायबर जरी नाही वाढले भावांनो तरी काय हरकत नाही, पण कोणत्या गलत मार्गाने आपण सबस्क्रायबर वाढविण्याचा प्रयत्न करणार नाही भावांनो. वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ टाकणार, जेव्हा बनणार तेव्हा स्वतःच्या हिच्या बनणार भावांनो. दुसऱ्याची कॉपी करून काय उपयोग नाही. याचा उचलीला त्याचे कॉपी करायचा, त्याचा कॉपी करून येऊलसा एडिट करायचा आणि तेच टाकायचा, ते आपल्याला जमत नाही भावांनो. आपला वैयक्तिक कसा बी असू त्या व्हिडिओ, पण मनापासून टाकायचं प्रामाणिकपणे. हॅलो सर, <laughs> विकास भैया. <laughs> तर भावांनो मेहनत तर जोरानं चालू आहे. आता जेव्हा आपल्या प्रयत्नांना यश येईन तेव्हा बघू भावांनो. तेव्हा काय नाही भावांनो, गावात धिंगाणाच, बघणाऱ्यांना सुद्धा बघितलं पाहिजे. किंग मेकर ग्रुप अध्यक्ष मोहित भैया मायकर, thank you <laughs> Santosh भैया. <laughs> भावांनो येत जा असंच ऑनलाईन, तुम्ही आला की आपल्याला बरं वाटतं भावांनो. फक्त तुमच्यासाठी मी घरी न थांबता भावांनो इकडं आलो. किती लाखाची जोड आहे सांगितले नाही, किती लाखाची मालकाला विचारून घ्या.
<laughs>
मालक मालक सांगा हो.
आता काय सांगू?
<laughs> माऊली शेठ ते दुसरे मालक आहेत. ते मग डिस्लाईन झालं ना भावांनो, काय सांगावं, ते फोन आल्यामुळं कट झालंय, नाहीतर तरी भावांनो शेवटचा जातो माऊली मायकर बर. तरी भावांनो शेवटला जाता जाता एकच सांगा ना भावांनो, प्रयत्न ती परमेश्वर, प्रयत्न करीत राहा, यश नक्की येईन भावांनो. तुम्ही बी तुमच्या क्षेत्रामध्ये मोठे व्हा, आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये मोठे होऊ. फक्त एकमेकाला सपोर्ट राहू द्या भावांनो. जर कुणाला जर अडचण जर आली तर आपल्याला सांगत जा भावांनो, आणि जर मला जर अडचण आली तर मी तुम्हाला सांगत जाऊन जाईन. असा सपोर्ट राहू द्या भावांनो. सगळ्यांची साथ, सगळ्यांचा विकास. हॅशटॅग रॉयल शेतकरी. <laughs> नाद करा पण शेतकऱ्याचा नाही. आणि तुमच्यासाठी एक डायलॉग मारतो भावांनो शेवटचा जाता. हम्म, काय डायलॉग होता त्याचा. हा, नोकऱ्या करून दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून तुम्ही फक्त नोकर होऊ शकतात, मालक नाही. म्हणून निवडताना क्षेत्रच असं निवडा की मालक झाल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही उरला पाहिजे. हॅशटॅग युवा उद्योजक. भावांनो वैयक्तिक आपण व्हिडिओ दुसऱ्याची कॉपी करीत नाहीत, जे आहेत ते वैयक्तिक आपले असतात भावांनो, म्हणून सपोर्ट राहू द्या. कारण की आपल्याला दुसऱ्याची व्हिडिओ चोरणं, कॉपी करणं अजिबातच आवडत नाही भावांनो. आपला अध्यक्ष, thank you Santosh भैया. तरी भावांनो फक्त भावांनो शेतकऱ्यांच्या मोटिवेशनसाठी मी व्हिडिओ टाकीत असतो, दुसरं काय कारण नाही भावांनो. फक्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं, अजून ते खचून जाऊ नये, त्यांच्यात एक नवी जिद्द राहावं म्हणून भावांनो व्हिडिओ टाकीत असतो.
हो ना. हं?
हम्म?
हो.
जाऊ लगेच पाच मिनिटात.
एकच दिसायली. ठीक आहे.
मोहित भैया मायकर गणपती अध्यक्ष, <laughs> गणपती अध्यक्ष, thank you Santosh भैया. <laughs> तरी भावांनो अजून जर आपला आजचा ब्लॉग जर कोणी जर मित्रांपैकी बघितला नसेल भावांनो, सगळ्या युट्यूब फॅमिलीमध्ये ते एक बार अवश्य बघून घ्या भावांनो.
दररोज एक ब्लॉग टाका लागतो.
रोज टाकावं आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी.
नाही ना.
अरे जीव पण हाजीर आहे, जीव पण. तू व्हिडिओ म्हणतोस कसा का होईना मी टाकणार त्यांच्यासाठी. तरी भावांनो शेवटचा जाता जाता एक सांगा भावांनो, तरी बी अं, अध्यक्ष दोन हजार रुपये टाका गणपती. नक्की टाकू भावांनो, उद्या गावात आलो की नक्की टाकतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. तरी भावांनो शेवटला जाता जाता एक सांगन भावांनो की वैयक्तिक मी जे बोलतो भावांनो ते मी वैयक्तिक मी न बोलता या महाराष्ट्रात नाही अख्ख्या जगातला प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाचा आवाज आहे भावांनो, म्हणून व्हायरल करून टाका हॅशटॅग रॉयल शेतकरी. भावांनो मी दर व्हिडिओ खाली म्हणत असतो भावांनो शेवट रॉयल शेतकरी, ते फक्त भावांनो शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं म्हणून म्हणत असतो, दुसरं काय कारण नाही भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर जर कोणी नवीन असेल भावांनो सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेवटचा भावांनो तुम्हाला विकास भैया, संतोष भैया, माऊली शेठ, सर्व मित्र परिवारांना माझ्याकडून शेवटचा जय जवान जय किसान, thanks for support. भावांनो उद्या गावात आल्यावर नक्की भेटेल भावांनो, तरी असा सपोर्ट राहू द्या. चला भावांनो खूप उशीर झाला, मी येतो. तुम्हाला जाता जाता बैल दाखवतो एक मिनिट. मारित नाही ना शुभम हे?
नाही.
ऐ सोनिया, शुभम इकडे बॅटरी चमक रे यार. हे चला त्या खालच्या. तर भावांनो हे जोड आहे आपला, बघून घ्या एक वेळेस. अय सोनिया इकडे ना. तर भावांनो कसं वाटतंय जोड याला कमेंट मध्ये सांगा. शेवटला जाता जाता भावांनो तुम्हाला जोड दाखवतोय. ह्याच्यात ह्याच्यात ओके. कसं आहे हत्यार? दीड लाखाचं, दीड लाखाचं
एकच.
एकच.
करते काय?
नाद करते काय, शेतकऱ्याचा नाद नाही करायचा भावांनो. इथं तुम्ही मोठ्या माणसाने एक गाडी घेतली तर ते गावभर फिरवता. अरे आमच्याकडे एवढं असू सुद्धा बी आम्ही काहीच नाही आमचं. तरी भावांनो शेवटचा जय जवान जय किसान भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. मराठी माणसाला मोटिवेशन करा भावांनो. आणि मी मनापासून तुमच्यासाठी नवी रोज नवीन एक नवीन कंटेंट घेण्याचा जितका होईल तितका प्रयत्न करीन भावांनो. Thanks for support.
चल चल.
जय जवान जय किसान.